राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर पहा आता आदित्य, आदित्यची आई, मी आम्ही निघालो शेतात फिरायला. शेतात म्हणजे आपण शेतातच राहतो मित्रांनो, पण इकडं जुन्यामध्ये चालू आहे आपण. खालच्या साईडला जुऱ्यात आमचं शेत आहे ना, मग तिकडं आपण बाजऱ्या पेरल्या ती. आपल्याला उद्या पाणी भरायचं होता बाजरीली, पण मग आता आज पाऊसही झाला, मग पाहू आता बरं किती पाऊस झाला आहे, म्हणजे पाणी भरायची गरज आहे का नाही. मग त्याच्यामुळं खाली चालू आहे फिरायला आणि रामदास गेला शेळा सोडून घेऊन. मग चला आता आपण चालू आहे खाली फिरत फिरत जाऊ आता आपण बाजऱ्यांक चक्कर मारू जराशी.
चला दोस्तांनो, आता आपल्याला जायचं खाली सूर्यात. पाऊस झाला आहे एवढ्यात आणि अजूनही पहा आबाळामध्ये एकदम काळं काळं ढग आहे ती. मग अजून येतो काय माहीत नाही. आणि हे पहा जमीनला एकदम ओल तयार झाले, म्हणजे एकदम ओल मस्त झाले. हे पहा त्या मागाच्या पावसाना साधारणतः बरा पाऊस झाला होता, जुऱ्या काढल्या होत्या बारीक बारीक. येडाने आमच्या शेजारी बाजऱ्या त्या पहा मी दाखवतो आपल्याला. ह्या सकाळीच पाणी भरला होता आणि आठून गेला होता, पण आता ह्या पाण्यानं पाणी साचून राहिलं. पहा पहा किती पाणी साचलं या बाजऱ्यामध्ये. आणि ह्या निसावल्या ती कणसं आल्यात मस्त येली. आपल्या बाजऱ्यांच्या थोड्या आधीच्या ह्या गऱ्या बाजऱ्यात आणि आपल्या बाजऱ्या बरेच लेट आहे ती, अजून आपल्या बाजऱ्या निसवती नाही ती. मग तेच म्हणलं बुवा पाणी भरायचं होता, मग कसं काय ओल झाले. मग चालू पाहायला खाली आम्ही <clears throat> खाली निघत जायचा. आणि मागच्या वेळेस पहा मित्रांनो, मी आपल्याली भाताची रोपा बुजल्यात त्या दाखवली होती. त्या ह्या रोपा आहेत आता त्या नांगरून टाकल्यात, म्हणजे त्यांचा हिवत झाला आहे, ट्रॅक्टरनं नांगरल्यात. आणि ह्या पहा आता इकडं खालच्या साईडला मस्त वातावरण आहे, बाजरा इकडे आहे ती. आणि ह्या आमची वावरात ह्या पहा बारीक बारीक वावरात, एवढली काय मोठ्याला नाही मित्रांनो. होत आहे कसं आहे आपल्याली पोटापुरता भात. आणि इकडं काय एवढा जीत पाणी नाही राहत, पाऊस गेला का ह्या आटून जाते ती. आणि ह्या पहा अशी रोपा. आता आदित्य आणि त्याची आई चाले पुढं, मी त्यांच्या पाठीमागं चालू आहे. ह्या रस्त्यानंच मित्रांनो आपल्याला इकडं पुढं जायला लागणार आहे. आणि जो मगाशी पाऊस झाला होता ना, मग त्याच्यामुळे ना तर त्याच्यामुळे ना मग ह्या खडकाने अजून ओलं आहे पहा खडक, आणि काय पाणी साचून राहिलं आहे. आणि ह्या टणटणीली म्हणजे गुलतुरा म्हणतात काय बघा मित्रांनो, आमच्याकडं टणटणी म्हणतात. हिला पहा मस्त असा पाला फुटला आहे. शेळी खायला आता कसं आहे, झाडाली पाला मस्त फुटला आहे. आणि आता ह्या रस्त्यानं आपल्याला असंच खाली जायला लागणार आहे इकडं. ह्या आपलीच वावरात आहे.
आणि दोस्तांनो, आता थोडा आदित्याला मी घेतला आहे, कारण बराचसा लांब जावं लागत आहे खाली, मग एक माणसाला दम लागत आहे ना. मग आदित्याला आता मी घेतला आहे, तो मायका बळ करत होता याला ना. चला आता आपण जवळजवळ आपल्या वावरांजवळ पोचलो आहे. आता ह्या वरची सारखी वावर आहेत ना, ह्या वर ह्या पूर्ण पडित आहेत, इकडं काय आपल्याला पाणी भेटत नाही, आपल्याला खालीच चार वावरात तिकडंच पाणी भेटत आहे. आणि इथं ह्या पहा मस्त अशी जागा आहे पहा, असा होल आहे मध्ये रानचं पशु इथं राहू शकतात मित्रांनो. पावसाच्या वेळेला भरपूर झाडं माजत आहेत ना. आणि साधारणतः बरा पाऊस झाला आहे, म्हणजे आता या पाटाने पाणी साचून राहिले पहा, म्हणजे साधारणतः भरणी आपली मस्तपैकी झाली असा वाटत आहे. आणि हा रस्ते हा पहा आपल्या खाली दोन वावर आहे त्याच्या खाली, ह्या रस्त्यानं हा फर्स्ट आहे मित्रांनो. मग येड्याने आपल्याला हा रस्ते खाली जायला पायवाट एकदम पाऊलवाट आहे बारीक. आणि आता आपण बाजरीजवळ पोचलो आहे आपल्या इकडे दोन वावरले आपण बाजरी केली. हे पहा खालची बाजरी आहे ना, ही साधारणतः बरीच दाट आहे मस्त. आणि अजूनही हिला आपण खत दिलाय, आता पाणी झालं आहे, पाणी दिला होता हिला आणि 4 दिवस आधी. आणि हाय पाऊस झाल्यामुळं मग आता भरपूर आता फुटवा केला आहे तिनं मस्त. जुऱ्यातली जमीन आहे आमची मित्रांनो ही, पण अजून हे निसवतच नाही, मग त्याच्यामुळे ना अवघड काम आहे. एखाद वेळेस जर पाऊस झाला ना तर मग ह्या अशीच जनावरली का आपण घालायला लागलं, कारण पाऊस एकदा सुरू झाली काहीच करता येत नाही. थोड्या लेट झाल्या आम्हाला पाणी लेट भेटला थोडा ना. हे बा पूर्ण त्या साईड नाही खडक आहे ती. आणि इकडून एकदम झाडा मस्त फुटल्यात, एकदम वातावरण एकदम निसर्गरम्य. आता ऊन बिन काहीच नाही आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे. आणि वरच्या साईडला ही आमची बाजरी ना मित्रांनो, ही थोडी पातळ आहे पण अजूनही होईल असा अंदाज आहे. आणि वाऱ्या पाण्यामुळे ना ह्या समोर पा एक साबरीचा झाड आहे, एकदम असा उन्मळून पडलाय. हे पा या समोर आपण ते जवळ चालू आहे, खडकाला होता वरच्या साईडला आणि ते आता खाली पडलाय मित्रांनो. त्या बरं झाला वावरात नाही आला. ह्या बराच मोठा झाड होता पा. कधी कधी ना ह्या टायमाचा पाऊस मित्रांनो अवकाळी राहतोय, वादळही राहत आहे. आणि तिडं होता त्या झाड, तिडून खाली साबर खाली आले पा, खडकालाच राहते त्या साबरी. वरच्या साईडला भरपूर साबरी आहेत. याडाने असं पाणी साचलाय. आता ही बाजरी ना अशी दिसते पण मित्रांनो अजून फुटवा करेल ती चांगलीच एकदम मस्त होईल आणि हाळी ही लवकरच निसवल. चला आता आपली चालेल बाजरीची पाहणी. खालची बाजरी याच्यापेक्षा दाटे मस्तपैकी. थोड्या उशिरा झाल्यामुळं मग मित्रांनो हे असं झाला यावर्षी मागं पुढं.
चला आता आपण चालू आहे निघत निघत वरच्या साईडला. भरपूर आमच्या वावरांच्या कडाला या साईडला त्या साईडला भरपूर झाडं आहेत. आता भरपूर झाडं फुटल्यात. हे बघ त्या साईडला किती जंगल आहे आमच्या वावरांच्या त्या साईडला. आणि या साईडला इकडे पण भरपूर आहे, पण अजून ह्या झाडाला चांगली पालवी नाही फुटली मित्रांनो. मग अशी या आमची वावर एकदम जुन्यामध्ये जंगल दरीखोरीमध्ये आहे ती मित्रांनो. पावसाची एकदा संध्याकाळ जर का एकटा माणूस इकडे थांबत नाही, बे वाटत आहे. अधिक डास बीस राहतात भरपूर, मच्छर, वातावरण थोडा झांबाळ म्हणजे एकदम असा ढगाळ वातावरण, ऊन नाही काय नाही. आता चालेल वर निघत निघत, कारण पुन्हा पाऊस या बसला मित्रांनो एखाद्या वेळेस, मग आपल्या आधी ते ना. आणि आता आपण आमच्या वावराच्या कडाला आलो आहे. आमच्या वावराच्या कडाला ना मित्रांनो अशा काही कपारी येते. मग पावसाच्या वेळेस जास्त दाट झाडं झाली ना, मग त्या टायमाला रानचं पशु काही बसत होती. इकडल्या साईडला पहा, इकडे मस्त हिरवीगार अशी पालवी फुटल्या या झाडाली. आणि त्या कपारी मी आपली काही वेळेस दाखवली होत्या, काय आमच्या मित्रांनी नसते पहिल्या, तर आता एक छोटी कपार आहे तिकडे चालू आहे मित्रांनो. पहा आपण इकडे वरची अंग ती कपार, म्हणजे एकदम अशी वावरांच्या कडालीच आहे साबरा कपार अडचणी ह्या अशा. आणि मग इकडे कशा काय गाड्या येतील सांगा मित्रांनो. एकदम म्हणजे दुर्गम भागातला या शेत आहे आमचावाला. इकडे वरची अंग कपार आहे पहा मी दाखवतो. कपार म्हणजे एवढी खोल नाही मित्रांनो, असा खडकाचा टाळ आहे त्याला असं थोडा होल आहे असा, म्हणजे पाणी नाही लागत. हे पहा ह्या अशी आहे, जर त्याच्यात खाली बसलं ना वरून किती पाणी हो, पाणी नाही लागत, जागा आहे सपाट आहे पहा, म्हणजे काहीतरी तिथं बसेल असावा, एकदम अशी सपाट जागा आहे. मग बे वाटत आहे त्या टायमाला. पण आम्हाला सर्व आम्ही काय मिळतोय ना मित्रांनो, मग आम्हाला काय नाही वाटत. इकडं पुढे एक कपार आहे, पण तिकडं रस्ता नाही, अडचण आहे थोडीशी. आणि इकडे आहेत काही, पण एवढं नाही त्या मित्रांनो. आणि मग आता निघत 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 आपल्याला असा वर जायचे आपल्या वस्तीक. इकडून नाही रस्ता आपला, त्या साईडनं रस्ता आहे खरा, पण आपण चला आपल्या मित्राला काही गोष्टी दाखवण्यासाठी, काही सीन, काही महत्त्वाचा भाग दाखवण्यासाठी मी या अंगून आलो होतो. चालू आता आपण आपल्या वस्ती कसं निघत जायचे आपल्याला. हा रस्ता अरुंद एकदम पायवाट पाऊलवाट मित्रांनो. आणि या सागाच्या झाडाला आता मस्त पाला फुटला आहे पहा. हे सागत ना मित्रांनो एक जुनी आठवण अशी देतात का ज्यावेळेस आम्ही बारीक होतो ना या सागाच्या पानाच्या छत्र्या करायचो, तेव्हा कशा सत्र्या भेटायच्या नाही मित्रांनो. मग याच्या सत्र्या राहायच्या आमच्या, अशा या सागाच्या पानांच्या आमच्या सत्र्या राहायच्या. आणि या सागाच्या पाना पहिली का मग ती जुनी आठवण येते मित्रांनो लहानपणची.
चला आता आपण बाहेर निघत आलो एकदम. आणि थोडा थोडा पाऊस गळतो एक एक बारीक बारीक टिपका. मग आदित्याला त्याच्या आईला म्हणला तुम्ही चला वर, मी आलो मागून. मग त्या गेल्यात पुढं निघून. आणि आता ज्यावेळेस पाऊस होतो ना मित्रांनो त्यावेळेस येडाने अफाट पाणी राहत आहे. ते मी दाखवला होता, पण पुन्हाही यावर्षी मी दाखविलं आपल्याला. आणि एकदम खडकाळ भाग, वरच्या साईडना पूर्ण खडक, पाणी तवाच गोळा होता मित्रांनो, एकदम असं गपगपा जोर येते ती. तर चला पावसाच्या वेळेस आपण शेण पाहणारच आहेत. आता जायचे आपल्याला घराकडे निघत निघत.
तर दोस्तानो आता आम्ही परिवारासह इकडे आलो होतो. मला पावा कशा काय बाजऱ्यात पाणी भरायचा होता, पण मग पाणी भरायची काय आवश्यकता नाही, कारण आता पाऊस झालाय मस्त आणि अजूनही पावसाची शक्यता वाटते, अजूनही वातावरण एकदम ढगाळ आहे आणि आता पुन्हा गरमाट झालाय. तर चला मित्रांनो आता जाऊ घराकडं, कारण आधी ते आपल्याबरोबर पाऊस जर आला तर पुन्हा हजा व्हायची. मग चला आता आपण जातोय घराकडे. मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.